आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं गेवराई तालुक्यातील गोळेगाव इथं जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन महंत कर्मयोगी मधुसूदन महाराज गवारे यांच्या हस्ते करण्यात आले. या भागातील बांधकाम कामगार मजुरांना ऑनलाईन फॉर्म नोंदणी करण्यासाठी या संपर्क कार्यालयाचं मोठं योगदान राहील. बांधकाम कामगारांच्या सर्व योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संपर्क कार्यालय काम करेल, असं आवाहन राष्ट्रीय अध्यक्ष विजयदादा पोकळे यांनी उद्घाटन प्रसंगी केलं आहे. गेवराई तालुक्यातील गोळेगाव इथं महाराष्ट्र राज्य जनाधार बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गोपाल चव्हाण व गेवराई तालुका अध्यक्ष देवराज कोळे यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू केलं असून या कार्यालयाचं उद्घाटन रविवार दिनांक 30 मार्च रोजी कर्मयोगी मधुसूदन महाराज गवारे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भारुडकार विष्णू महाराज बांडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय पोकळे तर प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव उपस्थित होते. यावेळी विचार मांडताना महंत कर्मयोगी मधुसूदन महाराज गवारे म्हणाले, होतकरू तरुणांनी या व्यवसायात उतरून आपल्या भागाची प्रगती करून जनतेची सेवा करावी व आपली प्रगती साधावी. माझा भरभरून आशीर्वाद आहे. राष्ट्रीय अध्यक्ष विजय पोकळे म्हणाले, तरुणांनी व्यवसायात उतरावे, व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास करावा व आपली प्रगती करावी. शेतमजूर, कष्टकरी, कामगार लोकांच्या योजना जनतेपर्यंत पोहोचून त्यांचा अर्ज शासन दरबारी पोहोच करून त्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचं काम करावं. सर्व शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम जनाधार महाराष्ट्र कामगार संघटना गोळेगाव कार्यालय करेल, ही यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष पोकळे यांनी सांगितलंय. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भारुडकार विष्णू महाराज बांडे म्हणाले, या भागात मजूर कामगारांना हाताला काम नाही. या योजनेच्या माध्यमातून हे कार्यालय नक्कीच या योजनेतून फायदा करून देईल. याप्रसंगी अंबडच्या जिजाऊ ब्रिगेड तालुका अध्यक्ष शोभा वागराळ, महाराष्ट्र राज्य जन कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्षा प्रणिता पवार, मनीषा सुस्कर, सरपंच सिद्धेश्वर काळे, काठोडा सरपंच शैलेंद्र कोरे, गोविंदराव काळे, माजी सरपंच दुर्गादास काळे, डॉक्टर जीवनकुमार राठोड, सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते शाहीराम बाप्पा सोळंके, माननीय उपसरपंच भाऊसाहेब चव्हाण, पत्रकार राजेश राजगुरू सुसस्कार सर, अर्जुन वाघराळ, सुभाषदादा तौर, पत्रकार सुनील मिसाळ, कृष्णा काळुंके, पद्मराज वैराळ, अक्रूळदादा धोंडरे, शिवाजीराव काळे, शिवाजीराव नाना, आमदार चव्हाण, अनुरुद्र भाऊ गोरे, ग्रामपंचायत सदस्य गौतम खराब, दिलीप काळे, लहुतात्या किरकट, जितेंद्र खरात, ज्ञानेश्वर धांडे, धनंजय काळे, शरदराव काळे, अनिल काळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गोपाल चव्हाण यांनी केले तर आभार प्रदर्शन जनाधार महाराष्ट्र कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष देवराज कोळे यांनी केले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.